नंबर तीन, महाराष्ट्रासह दुसऱ्या राज्यात अवकाळी पावसानं थैमान घातलं. अनेक भागातील पिकांना याचा मोठा फटका बसला. टोमॅटो, कांदा यांसह नगदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे उत्तर भारतासह अनेक मोठ्या शहरांमध्ये भाजीपाल्याचे भाव वधारले आहेत. ग्राहकांच्या खिशावर त्याचा परिणाम दिसून येतोय. जूनच्या सुरुवातीला टोमॅटो चोवीस रुपयाहून तीस रुपयांवर पोहोचलाय, तर महिनाभरातच हा भाव ऐंशी ते शंभर रुपयांच्या घरात पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे कांद्याच्या किमतीत किलो मागे सहा रुपयांची वाढ झाली आहे. एका महिन्यातच कांद्याच्या किमतीत पन्नास पेक्षा जास्त अधिक वधारण्याची भीती व्यक्त होतीये. राज्यामध्ये मे महिन्यातच अवकाळी आणि पूर्व मान्सून धडकलेला आहे आणि त्यामुळे अनेक भागांना पावसानं धोपटून काढलं आहे. त्यातच नगदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कांदा काढणी सुरू असतानाच पावसानं थैमान घातल्यानं शेतकऱ्यांचंही नुकसान झालंय. मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यातच कांद्याची किंमत वीस टक्क्यांना वाढली असून पावसामुळे कांदा आणि टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर तुफान पावसामुळे भाजीपाला, वाहतूक आणि पुरवठेदार या प्रतिकूल परिणाम याच्यावर दिसून येतोय. जूनच्या सुरुवातीला दोन दिवसात टोमॅटोची किंमत चाळीस ते पन्नास टक्क्यांनी वधारली आहे. तर आता कांद्याच्या किमतीत पन्नास टक्के तेजी आली असून ही किंमत अजून वाढण्याची शक्यता आहे.